नाशिकरोड येथे जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश आणि दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर न्यायालयाचं उद्घाटन. नाशिक रोड येथील जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश आणि दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर या न्यायालयाचं उद्घाटन आणि ई सेवा केंद्र, ई ग्रंथालय आदींचे उद्घाटन आज दुपारी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मकरंद कर्णिक यांच्या हस्ते झाले. न्यायव्यवस्थेचा विस्तार आणि सुधारणा हा प्रगतिशील समाजाचा पाया आहे. लोकसंख्येच्या आणि न्यायालयीन प्रकरणांच्या वाढत्या प्रमाणामुळे न्यायालयावरील कामाचा ताण वाढत आहे. त्यासाठी राज्यातील न्यायव्यवस्थेचे बळकटीकरण करत सुविधा पुरविण्याचं काम राज्य सरकार करत आहे. नाशिक रोडच्या नवीन न्यायालयामुळे न्यायदान प्रक्रियेला अधिक प्रभावी आणि गतिमान करेल असा विश्वास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला. तर मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मकरंद कर्णिक यांनी न्यायालयाच्या माध्यमातून शेवटच्या माणसापर्यंत त्याचे अधिकार पोहोचविण्याचे काम सुरू असल्याचं सांगितलं. उद्घाटनानंतर विभागीय आयुक्त कार्यालयातील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सभागृह आयोजित कार्यक्रमात अन्न आणि औषध प्रशासन आणि विशेष सहाय्य मंत्री नरहरी झिरवाळ, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती तथा नाशिकचे पालक न्यायमूर्ती सारंग कोतवाल, न्यायमूर्ती संदीप कुमार मोरे, न्यायमूर्ती किशोर संत, न्यायमूर्ती मिलिंद साठे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीचंद जगमलाणी, पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुदाम गायकवाड, जिल्हा न्यायाधीश एक आणि सत्र अतिरिक्त सत्र न्यायाधीश जे एम दळवी उपस्थित होते. नाशिक रोडचे नवीन न्यायालयाच्या स्थापनेमुळे प्रलंबित प्रकरणांच्या जलद गतीनं निपटारा होऊन न्याय प्रक्रियेत गतिमानता येण्यास मदत होईल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. या तीन नवीन फौजदारी कायद्याच्या अंमलबजावणीमुळे राज्यात गतिमान आणि प्रगतिशील कायदा आणि सुव्यवस्था उभी करण्याचा सरकारचा प्रयत्न असणार आहे, असंही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. राज्यात कायदा आणि सुव्यवस्था बळकट करण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे. त्याचाच एक भाग म्हणून राज्यात सत्तावीस मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन कार्यान्वित केले आहेत. या व्हॅनच्या माध्यमातून घटनास्थळी न्यायवैद्यकीय परीक्षण केले जाणार आहे. त्यासाठी पोलीस दल प्रशिक्षित केले जात आहे. न्यायमूर्ती कर्णिक म्हणाले की सुदृढ समाजासाठी न्यायपालिका आवश्यक आहे. न्यायालयाच्या इमारत बांधकामासाठी राज्य सरकारचे नेहमीच सहकार्य राहिले आहे. उच्च न्यायालयाच्या नवीन इमारतीसाठी उत्कृष्ट वास्तू रचनाकार उपलब्ध करून दिले आहेत. न्यायालयात आवश्यक सुखसोयी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. न्यायालयाच्या माध्यमातून समाजातील शेवटच्या माणसासाठी अधिकार पोचविण्याचं काम सुरू आहे. यासाठी विधी सेवा समितीसह विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. न्यायमूर्ती कोतवाल यांनी सांगितले की जनसेवेसाठी न्यायपालिकेला अधिकार दिले आहेत. सुदृढ समाज आणि खटल्यांची संख्या कमी करण्यासाठी न्यायाधीशांची संख्या वाढवून पायाभूत सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
न्यायमूर्ती मोरे म्हणाले की नाशिक रोड येथील न्यायालयामुळे वेळेची बचत होईल. न्यायमूर्ती संत म्हणाले की न्यायालय हा समाजाचा आधार आहे. सुसंस्कृत समाजात न्यायालयाचं महत्त्व आहे. न्याय जलद, सुलभ आणि कमी खर्चात मिळण्यासाठी नाशिक रोड येथील न्यायालय उपलब उपल उपयुक्त ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. न्यायमूर्ती साठे म्हणाले की नाशिक शहरासाठी आणखीन एक न्यायालय उपलब्ध झाले आहे. नाशिक रोड रेल्वे स्थानकापासून हे न्यायालय अगदी जवळ आहे, त्यामुळे पक्षकारांना वेळेवर पोहोचण्यास मदत होईल. गायकवाड यांनी मनोगत व्यक्त केले. प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश जगमलानी यांनी प्रास्ताविक केले. यावेळी आमदार दिलीप बनकर, आमदार सरोज अहिरे यांच्यासह वकील संघाचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.